हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर नक्कीच मस्त असाल, तर अशीच मस्त राहावा, हॅप्पी राहावा आणि आजचा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर बघा, आमच्या गावामध्ये बसलाय सप्ताह. तर आमच्या गावामध्ये सात दिवस सप्ताह असतो. तर आज आहे- दिंडी निघणार आहे म्हणतात ना पालखी, तर पालखी निघणार आहे, तर आम्ही तिथेच जातोय. तर आता वाजलेत बघा अं, सा सायंकाळचे चार. तर आम्हाला पाच वाजेपर्यंत जायचं आहे. तर आता सगळी घरातले कामं झाले, तर आई पण घरी नाही येत आणि अं, हे पण घरी नाही येत, मी शोभा एवढेच आहेत घरी. तर मग आता आम्हाला आवरून जायचं आहे, आताच घरातली सगळी कामं झालेत. तर मग आता चला आम्ही रेडी होतो आणि ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर बघा आता मी रेडी झाली आणि मी ही वाली साडी वेअर केली, म्हणजे ही आहे माझ्या साखरपुड्याची साडी.
दोनशे
तर कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. खूप वर्षानंतर मी साडी घातली, तर कशी वाटते सांगा. आणि अशा कार्यक्रमामध्ये नाही कारण मला खण साडी खूप आवडते, पण आता सध्या काही ती माझ्याकडे नाहीये. अं, संक्रांतीच्या वेळेस मला फर्स्ट टाइम जेव्हा माझी संक्रांत होती तेव्हा आई ती साडी घे म्हणत होत्या, पण त्यावेळेस मला ती साडी आवडली नाही ना. आता असं वाटतं की मी ती साडी घेतली असती तर बरं झालं असतं, पण आता ती तर साडी नाहीये म्हणून मी ही वाली साडी वेअर केली आहे. तर व्हिडिओ असा पुढे कंटिन्यू करा आणि कसा वाटतोय ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा लुक सुद्धा कसा वाटतोय ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग भेटूया आपण दिंडीमध्ये.
जैन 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 जैन.
तर बघा आता आम्ही गावामध्ये पोहोचलोय आणि गावामध्ये पोहोचायला जरा लेट झालाय, कारण आम्हाला आवरायलाच उशीर झालता आणि आई पण येणार होत्या सहाच्या एसटीनं, त्यामुळे आता सध्या वाजलेत बघा साडेसहा. <laughs> जायचा प्लॅन होता पाच वाजता, पण वाजले साडेसहा. तर आमच्या शेजारच्या जाऊबाई हे पण येणार होत्या आमच्या, तर मग त्यांचं पण आवरलं नव्हतं, त्यामुळे उशीर झालता. तर बघा आता आमचा शिवांश, तर शिवांशला घातले होते वारकऱ्याचे कपडे, तर त्याला कसे वाटतंय हा ड्रेस नक्की सांगा. आणि त्याला टाळ वगैरे हे दिला होता. <laughs> आणि ताई हे पब्लिक खूप सारं होतं दिंडीला आलेलं, म्हणजे असं अख्खं गाव आल्यासारखं होतं. तर खूप भारी दिंडी ही सोहळा झालता. आणि दिंडी आम्ही गावात पोहोचलो, म्हणजे चौकामध्ये गेल्यानंतरच पोहोचलो. आम्ही गावात होतो तेव्हा आम्ही घरीच होतो. तर दिंडी जेव्हा चौकात गेली तेव्हाच गेलो आम्ही. आणि इथं चिल्लर पार्टींची फुगडी खेळायचं चाललंय. तर सगळ्या छोट्या.
तर बघू शकता आता खेळायचं चाललं आहे इथं चिल्लर पार्टी हे. तर पब्लिक खूप सारं होतं, म्हणजे अख्खं गाव आलतं. तर दिंडी म्हणजे खूप भारी झाली, खूप म्हणजे सप्ताहसुद्धा खूप भारी झालता. तर आता सगळ्या बायकांची फुगडी खेळायची चाललेली, पण माझंच असं झालं की खेळू का नको, खेळू का नको. पण लास्ट मी खेळलीच नाही, कारण म्हणजे मी असं ठरवूनच गेलती की रील्स वगैरे असे तुळस फुगडी घेऊन, तुळस म्हणजे फुगडी खेळून तुळस घेऊन असे काढायच्या रील्स वगैरे. पण काय करणार, अंधार झालता, त्यामुळे म्हणलं काय आता रील्स तर व्यवस्थित येणारच नाही, त्यामुळे काय फुगडी वगैरे खेळलीच नाही मी. गेलती खेळायला, पण परत ना वापस आली फुगडी खेळायसाठी. म्हणलं जाऊ दे आता कुठं जायचं, त्यामुळे जाऊन तिथं वापस आली, नाही खेळली. तर मेन माझं म्हणजे असं होतं की रील्स काढायचं त्या, पण काही झालंच नाही. तर आता पोचलो आम्ही गावामध्ये. तर आता इथं चालली आहे आरती, आरती करायचं चालले.
सत्यगुरु राये कृपा
तर इथं पण खूप सारं पब्लिक वगैरे होतं मंदिरामध्ये. तर हे आहे आमच्या गावातलं मारुतीचं मंदिर. आणि बघा शिवांश <laughs>
<laughs>
शिवांशला बघा सुखात बसलाय नळ्या, कारण तो रडत होता, तर त्याला झोप आलती. तर म्हणलं आता जाऊ दे आता तिथं रडत बसूस तर आरती वगैरे सगळीच राहिली, त्यामुळे त्याला काहीतरी खायला घेऊन दिलंय. ते बसलाय खेळत. तर इथं आरती चालू आहे. आमचं बघा कसं चाललंय, तिकडून तिकडं तिकडून इकडं फिरतोय नुसता. इथं खेळ टाळ वगैरे खेळायला चाललंय आता. खूप मजा आलती दिंडीमध्ये, तर मला तर खूप आवडतं असं दिंडी.
गयनी प्रसादे निवृत्ती
ज्ञानदेव तार तुझ
मथुराने बोध गोरक्षाचे गोरक्ष अवघे त्रिलोके जगन्नाथा आई जगन्नाथ बाप जगन्नाथ
गोरक्ष ओळखा गैरे चरणी जगन्नाथाचे अनाथा सनाथ जनार्दन.
एका जनार्दनी एक ध्वनी.
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती आये दाखवे आम्हाला राम.